उन्हाळा म्हटलं की आंबा आणि कलिंगड ही फळं आलीच. वर्षातून एकदा मिळणारा आंबा सगळ्यांना हवा हवाच वाटतो. सीझनच्या आधीच कुणी आंबा खाताना दिसला की अरे तुला कुठून पिकलेला आंबा मिळाला असं विचारतात आणि तेव्हा आपली कॉलर टाईट होते. पण पिकलेला आंबा खाण्यापूर्वी थोडा विचार करा, कारण तुम्ही खात असलेले आंबे केमिकलयुक्त नाहीत ना. पाहुयात यावरचा हा एक रिपोर्ट.
आंबे खाताय सावधान, कृत्रिमरित्या पिकवलेले आंबे बाजारात. केमिकलयुक्त आंबे आरोग्यासाठी हानिकारक. झटपट पैसे कमावण्यासाठी काही आंबे व्यापारी केमिकल मारून आंबे पिकवतायत, त्यामुळे बाजारात केमिकलयुक्त फळं आली आहेत. कॅल्शियम कार्बाइड किंवा ॲसेटिलिन गॅस अशा घातक केमिकलचा वापर करून ही फळं पिकवली जात आहेत. पण केमिकलयुक्त फळं खाणं आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं या केमिकलच्या वापरावर बंदी घातली आहे, तरी देखील ही केमिकल सर्रासपणे वापरली जात आहेत. त्यामुळे तुम्ही आंबा विकत घेताना केमिकलयुक्त आंबा नाहीये ना हे पाहूनच घ्या. पण केमिकल मारलेला आंबा कसा ओळखायचा ते पहा.
आंब्याला वास आला पाहिजे. हापूस आंब्याची खासियत आहे की हापूस आंब्याला एक वेगळ्या प्रकारचा स्मेल येतो. म्हणजे तुम्ही एका बंद खोलीत जर हापूस आंबा पिकलेला ठेवला असेल आणि ती खोली अचानक उघडून आत गेला तर त्याला एक वेगळा पूर्ण खोलीत वास दरवळतो. तर तुम्हाला आंबा हातात घेतल्यानंतर आणि कर्नाटक किंवा इतर राज्यातला जो आंबा येतोय ह्याला रत्नागिरी किंवा कोकणामध्ये जो आमचा हापूस ज्याला GI मानांकन मिळालेलं आहे ह्याचा जो स्मेल आहे तो इतर कुठल्या आंब्याला येत नाही. तर वास घेऊन बघा, वास अप्रतिम येतो हापूस आंब्याचा. त्याच्यावरनं सोपं आहे एकदम ओळखणं आंबा.
केमिकलयुक्त आंबा कसा ओळखावा पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. केमिकलनं पिकवलेल्या आंब्याला उग्र वास येतो. आंब्याचा काही भाग पांढरा असतो. पांढऱ्या रंगाचा आंबा असल्यास त्यावर कार्बाइड पावडरचा मारा केलेला असतो. आंब्याची चवही वेगळी असते. पण केमिकलयुक्त आंबे खाल्ल्यानं काय दुष्परिणाम होऊ शकतात हे देखील आम्ही डॉक्टरांकडून जाणून घेतलं.
जे रासायनिक प्रक्रिया केलेली आहे फळं ही आपल्याला आरोग्याला निश्चितच धोकादायक आहे, कारण त्यातलं कुठचंच रसायन हे आरोग्याला अहितकारकच आहे. आंबे किंवा द्राक्ष हे सगळी जी फळं आपल्या तोंडावाटे पोटात जातात आणि त्याच्यामुळं आपल्या पोटांचे विकार होतात, उलट्या, जुलाब, आव रक्त पडणं असं होतं आहे. परत त्यांनी घसा खराब होतो. परत हे जे रासायनिक आहेत ते हार्मोनल इम्बॅलन्स करतात, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे PCOD, obesity यांचंसुद्धा प्रमाण वाढतं आहे.
केमिकलयुक्त आंबे खाल्ल्यानं काय दुष्परिणाम होतात पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. पोटात दुखणं, पोटात मळमळ होणं, उलट्या होणं, जुलाबाचा त्रास उद्भवणं, तोंडात जळजळ जाणवणं आणि घशाला खवखव होणं. बाजारात केमिकलयुक्त आंबे आलेत. झटपट पैसे कमावण्यासाठी व्यापारी केमिकलचा वापर करतायत. त्यामुळे तुम्ही आंबे विकत घेत असताना एवढी मात्र काळजी घ्या. Amol Kale, Saam TV, Ratnagiri.